नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये परत एकदा तुमचे सर्वांचे स्वागत आहे. गणेश चतुर्थी 7 सप्टेंबरला आलेली होती आणि या दिवशी गणपती बऱ्याच जणांनी 1.5 दिवसाचे बसवलेले असतील, कोणी 5 दिवसाचे, कोणी 7 दिवसाचे आणि कोणी 10 दिवसाचे गणपती बसवलेले असेल. मात्र गणपती आगमन झाल्यानंतर गणपती विसर्जन करावंच लागते आणि यावर्षी गणपती विसर्जनाचा मुहूर्त हा अनंत चतुर्दशीच्या दिवशी आहे. अनंत चतुर्दशी 17 सप्टेंबरची आहे आणि या दिवशी पौर्णिमा प्रारंभ होणार आहे सकाळी 11 वाजून 44 मिनिटांनी. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. अनंत चतुर्दशीचं व्रत कसं करावं, उत्तर पूजा कशी करावी, गणपती विसर्जन कसं करावं आणि बरीचशी माहिती. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला अनंत चतुर्दशी साजरी केली जाते. हिंदू धर्मात अनंत चतुर्दशीला खूप जास्त महत्त्व आहे. या व्रतामध्ये भगवान विष्णूच्या शाश्वत रूपाचे पूजन केले जाते. तसेच या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्यानंतर हातावर अनंतसूत्राचा धागा बांधला जातो. हिंदू धर्मामध्ये चतुर्दशीला खूप जास्त महत्त्व आहे, म्हणून अनंत चतुर्दशीचं व्रत हे खूप खास असते. हे व्रत असं म्हणतात की 14 वर्ष केल्या जाते आणि हे व्रत पिढ्यानपिढ्या केलं जाते. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे आणि तिसऱ्या पिढीकडे असं हे व्रत केले जाते. कोणीही या व्रतामध्ये खंड पाळू नये असं म्हणतात, म्हणून अनंत चतुर्दशीचं व्रत खूप महत्त्वाचं आहे. हे व्रत केल्यामुळे ज्यांचं वैभव गेलेलं असेल त्यांना ते वैभव प्राप्त होते आणि हे व्रत 14 वर्ष पूर्ण करावंच लागते. 14 वर्ष व्रत केल्यानंतर या व्रताचं उद्यापन करावं लागते आणि उद्यापन केल्यानंतर सुद्धा हे व्रत अखंडपणे तसंच सुरू ठेवायचं असते. म्हणूनच या अनंत चतुर्दशीच्या व्रताला आणि अनंत सूत्राला खूप जास्त महत्त्व आहे. यंदा चतुर्दशी ही 17 तारखेची असली पण तिची सुरुवात 16 सप्टेंबरला दुपारी 3 वाजून 10 मिनिटांनी होणार आहे आणि 17 सप्टेंबरला दुपारी 12 वाजून 44 मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत रूपाचे पूजन केले जाते, म्हणून या दिवसाला चौदास म्हणतात, कारण या दिवशी अनंत सूत्राला 14 गाठी बांधून तो आपल्या हातावर घरातील प्रत्येकाच्या हातावर बांधला जातो. म्हणून या दिवसाला चौदास किंवा अनंत चौदास असे म्हणून संबोधतात. कारण पौराणिक मान्यतेनुसार सृष्टीच्या प्रारंभी अनंत परमात्म्याने ताल, अटल, विठ्ठल, सुतल, तलताल, रसताल, पाताल, भू, भुव, स्वाहा, जना, तप, सत्य, महा असे 14 जग निर्माण केले होते आणि या जगाची देखभाल आणि संरक्षण करण्यासाठी ते 14 रूपांमध्ये प्रकट झाले होते. त्यामुळे ते अनंत प्रकट झाले. म्हणून हा दिवस गणपतीच्या पूजनासोबत भगवान विष्णूच्या पूजनाचा सुद्धा आहे. आणि येणारी एकादशी, जी आजची एकादशी आहे, जिला परिवर्तिनी एकादशी म्हणतात, ही एकादशी खूप जास्त महत्त्वाची मानली जाते आणि या दिवशी भगवान विष्णूचे पूजन केले जाते.
आता अनंत चतुर्दशीच्या दिवशी उत्तर पूजा कशी करावी? जर तुम्ही गणपती 1.5 दिवसाचा, 7 किंवा 5 दिवसाचा बसवला असेल तर तुम्ही उत्तर पूजा केली असेल आणि केली नसेल तर उत्तर पूजा करण्याआधी या ज्या पद्धती आहे त्या पद्धती लक्षात घेऊनच उत्तर पूजा करावी. सर्वात प्रथम आपल्या हिंदू धर्मामध्ये देवतेला आव्हान केलं जाते, म्हणून सर्वात आधी आव्हान करावे, त्यानंतर आसन, त्यानंतर पाद्य म्हणजे देवाचे पाय धुवावे, अर्ध गंध, फूल, नाणे, सुपारी एकत्र घेऊन पाण्याबरोबर देवाला देणे, त्यानंतर आचमन, देवाला आचमनासाठी पाणी देणे किंवा आपण पंचामृताने अभिषेकसुद्धा करतो तर अभिषेकसुद्धा आपण पंचामृताने करू शकतो. मात्र आपल्याला मूर्तीचा अभिषेक करायचा नाही आहे तर आपण सुपारी किंवा आपल्या घरामध्ये जी देवता आहे तिचं आचमन करायचं आहे. त्यानंतर स्नान, देवतेला स्नान घालायचं आहे, पंचामृताने स्नान घालायचं आहे. ज्यावेळी देवतेला स्नान घातलं जाते त्यावेळी वेगवेगळ्या पदार्थांनी देवतेला स्नान घातलं जाते, जसे पंचामृत, दूध, दही, तूप, ऊसाचा रस, मध यासारख्या पदार्थांनी देवतेला स्नान घातलं जाते आणि त्यानंतर गंगाजल किंवा शुद्ध पाण्याने स्नान घालून देवतेला वस्त्र परिधान करून आपल्या जागेवर आसनस्थ केल्या जाते. मग हळद, कुंकू, अक्षदा, चंदन वाहून, फुले वाहून, धूपदीप दाखवून देवतेला नैवेद्य दाखवला जातो. अशाच पद्धतीने या दिवशी आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. त्यानंतर घरातील सर्वांनी आणि आजूबाजूच्या लोकांनी सुद्धा गणपतीची आरती करावी. नैवेद्यामध्ये गणपतीला आवडणारे मोदक या दिवशी बनवले जातात. तसेच नैवेद्यामध्ये पंचपक्वानाचा आणि पुरणपोळीचा नैवेद्य असतो, तर नक्कीच पंचपक्वानाचा आणि गणपतीचे आवडते मोदक या दिवशी नैवेद्यामध्ये बनवावे. गणपतीला आणि गौरीला एका विशेष पदार्थाला खूप जास्त महत्त्व असते, तो म्हणजे आंबील. गणपतीला आणि गौरीला आंबील अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे गणपतीच्या नैवेद्यामध्ये आणि गौरीच्या नैवेद्यामध्ये आंबील असतेच, तर नक्कीच आंबील नैवेद्यामध्ये बनवावे. नैवेद्य दाखवल्यानंतर देवाला विळा दाखवावा, कारण प्रत्येक देवदेवतेला नैवेद्यानंतर विळा दाखवला जातो आणि उत्तर पूजेच्या दिवशी सुद्धा विळा अवश्य दाखवावा. विळा हा आपण आपल्या हाताने घरीच बनवावा. गणपतीला फुले कोणती वाहावी तर गणपतीला जास्वंदाची फुले अतिशय प्रिय आहे आणि गणपतीला दुर्वा खूप जास्त प्रिय आहे, तर त्यामुळे गणपतीला अवश्य लाल रंगाची जास्वंदाची फुले वाहावीत आणि दुर्वा वाहावा. दुर्वा किती वाहावा तर दुर्वा हा जोडीने वाहिला जातो, त्यामुळे उत्तर पूजेच्या दिवशी जास्तीत जास्त दुर्व्याच्या जोडी करून त्याचा हार गणपतीला वाहावा. अशा पद्धतीने विघ्नहर्त्याचे उत्तर पूजन करून घ्यावे आणि त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती थोडीशी हलवून गणपती बाप्पाचे विसर्जन करावे. आता गणपती बाप्पाचा विसर्जनाचा मुहूर्त कोणता आहे तर गणपती बाप्पाचे विसर्जन राहू काळामध्ये करू नये. गणपती बाप्पाचे विसर्जन नेहमी शुभ काळामध्ये करावे. सार्वजनिक गणपती विसर्जन हे मुहूर्त गेल्यानंतर सुद्धा करतात, पण असं करू नये, कारण या दिवशी पौर्णिमा, भाद्रपद पौर्णिमा, त्यानंतर श्राद्ध पक्ष आणि चंद्रग्रहण एकाच दिवशी आलेले आहे आणि चातुर्मास समाप्तीसुद्धा याच दिवशी आहे. तर त्यामुळे गणपतीचे विसर्जन करतेवेळी या गोष्टी अवश्य लक्षात ठेवाव्या. शक्यतोवर गणपती विसर्जन सायंकाळी बरेच लोक करतात, तर या दिवशी गणपती विसर्जन हे कधी करावं? तर गणपती विसर्जन सकाळी 9 वाजून 11 मिनिटांपासून दुपारी 1 वाजून 47 मिनिटांपर्यंत करू शकतो. त्यानंतर दुपारचा मुहूर्त आहे 3 वाजून 19 मिनिटांनी सुरू होईल आणि सायंकाळी 4 वाजून 51 मिनिटांपर्यंत राहणार आहे. तर हा गणपती विसर्जनाचा मुहूर्त रात्री 7 वाजेपर्यंत आहे, तर या काळामध्ये गणपती विसर्जन करून घ्यावे. त्यानंतर 18 तारखेला भाद्रपद पौर्णिमा जरी असली पण 18 तारखेला भाद्रपद पौर्णिमा सकाळी 8 वाजून 3 मिनिटांनी संपणार आहे. तर त्यामुळे 18 तारखेला कोणीही विसर्जन करू नये. शिवाय सार्वजनिक गणपतीसुद्धा या दिवशी विसर्जन करू नये. अनंत चतुर्दशीच्या दिवशीच गणपती विसर्जन करावे. आणि 18 तारखेला चंद्रग्रहण सुद्धा आहे. या दिवशी चातुर्मासाची समाप्ती आहे आणि या दिवसापासूनच श्राद्ध पक्षाची सुरुवात सुद्धा होते. तर अशा पद्धतीने गणपती विसर्जनाचा मुहूर्त तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून समजला असेल. तसेच अनंत चतुर्दशीचे व्रत हे खूप महत्त्वाचे आहे, तर त्यामुळे अनंत चतुर्दशीचे व्रत अवश्य करावे. आपल्या घरामध्ये सुखशांती नांदते, तसेच आपल्या ज्या इच्छा असेल तर त्यासुद्धा पूर्ण होतात. अनंत चतुर्दशीच्या व्रताचे महात्म्य काय आहे आणि या व्रताची कथा काय आहे तर पुढल्या व्हिडिओमध्ये लवकरच सांगणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.